मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आता आहे जत तालुक्यातील कुडनूर या गावी. कुडनूरची ग्रामपंचायतचं हे कार्यालय आहे आणि ग्रामपंचायत कार्यालयासमोर या गावचेच भूमिपुत्र असलेले आणि ग्रामपंचायत सदस्य असलेले विलास सरगर हे उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाचं कारण असं आहे की कुडनूर या गावच्या हद्दीमध्ये श्रीपती शुगर प्रायव्हेट लिमिटेड नावाचा साखर कारखाना आहे. त्या साखर कारखान्याचे चेअरमन जे आहे ते माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम आहेत आणि या कारखान्याचा आता तिसरा हंगाम झालेला आहे, तरी चालू आहे आणि तरीसुद्धा या साखर कारखान्याचा जो ग्रामपंचायतला जो कर यायला पाहिजे होता तर त्या कराची प्रक्रिया पूर्ण झाली नाही आणि त्यामुळं साधारणतः एक वीस ते पंचवीस लाख रुपये एवढा कर थकीत झाल्याचा आरोप त्यांचा आहे. आणि तातडीनं ग्रामपंचायतनं आणि पंचायत समितीनं या कारखान्याच्या मालमत्तेच्या नोंदणीची कारवाई करावी आणि ग्रामपंचायतला त्याचं उत्पन्न मिळावं अशी मागणी आहे. त्याचं कारण पण असं आहे की छोटी ग्रामपंचायत आहे, गाव छोटं आहे आणि उत्पन्नाची साधनं फारशी नाहीत, परंतु की त्याच्यामध्ये काय राजकीय दबाव आहे, प्रशासनाचा दबाव आहे की अन्य काही गोष्टी आहेत की त्याच्यामुळं कदाचित ही प्रक्रिया थांबवली असावी असा संशय आहे. आणि त्यामुळं की या गावाला, छोट्या गावाला न्याय मिळावा या भूमिकेतून विलास सरगर यांचं उपोषण सुरू आहे. तर त्यांना आपण विचारूया नेमका काय विषय आहे तो. हां, तर सरगर साहेब, या साखर कारखान्यात साधारणतः केव्हा उभारणी झालेली आहे आणि किती दिवसापासून कर थकीत आहे असं?
या साखर कारखान्याचं ग्रामपंचायत दप्तरी बघितलं असता दोन हजार सोळाला एन ओ सी दिलेले आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसला बांधकाम परवाना ना हरकत दाखला दिलेला आहे. दोन हजार एकवीसपासून तिचं पहिलं गाळप चालू झालं, दुसरं गाळप दोन हजार बावीस तेवीस, आता तिसरं गाळप ऑक्टोबरला चालू होईल, ऑक्टोबर नोव्हेंबर. त्यासाठी अद्याप आज एकही रुपया कर वसुली नसल्यामुळं जोपर्यंत दप्तरी नोंद होऊन कर वसूल होत नाही तोपर्यंत उपोषणाला ठाम बसलेला आहे.
साधारणतः जर नोंदणी झाली असती तर किती वर्षाला कर मिळाला असता असं?
साधारणतः नोंदणी जरी झाली असती तर वर्षाला कमीत कमी एक आठ ते दहा लाख रुपये कर वसूल झाला असता
एका वर्षाचा.
एका वर्षात.
मग आता ग्रामपंचायतची याच्यामध्ये चूक आहे की जी समिती आहे त्या समितीत चूक आहे, काय वाटतं?
यामध्ये ग्रामपंचायतची बी चूक आहे, समितीची चूक आहे.
बरं.
समितीमधले कोण कोण आहेत समितीमध्ये?
या समितीमध्ये सरपंच, उपसरपंच, शाखा अभियंता, विस्तार अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांची एक समिती.
आता एवढा मोठा कारखाना झालेला आहे पश आपल्या पश्चिम भागामध्ये की बऱ्याचदा कारखाना झाल्यावरती त्या भागाचा याचा विकास होतो असं म्हणतात. तर तुमच्या गावचा कारखान्यामुळे काय विकास झाला?
आमच्या गावचा कारखान्यामुळे विकास व्हायचा तिथं विकास झालेला आहे.
बर.
ज्या कारखाना झालेल्या गावचा ऊस उचलायला सुद्धा शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळायचं, तर ऊस उचलण्यासाठी सुद्धा गेल्या वर्षी एकाही शेतकऱ्याला वारंवार जावं लागलं. दुसरी गोष्ट, पन्नास टक्के कामगारांच्या गरीब कामगारांना त्यांच्या हाताला काम मिळावं त्यासाठी कुठली त्याच्यावर कारवाई झाली नाही. कारखाना झाला तर गावाचा विकास होईल, गावाचं कुठं तर कल्याण होईल असं वाटत होतं, परंतु गावाचा विकास व्हायचा तर विकास होण्याचं काम त्या कारखान्यामुळे झालं.
मग कारखान्यातले काही मुलं कामाला घेतली नाहीत का तिथं गावातले?
का अजूनपर्यंत तर नाही तशी काय घेतली, चार पाच लोकांना असते त्याच्या
बर. मग किती लोकांच्या जमिनी कारखान्यामध्ये गेलेल्या आहेत?
कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांच्या जमिनी कारखान्यात गेले.
बरं, त्यांचे तर लोकांना काय तिथं नोकरी वगैरे काय मिळाली?
तस तसं काही सुद्धा झाले
हां, मोबदला जमिनी घेतली.
जमिनी घेतली.
बरं, कारखान्यामुळं ते आता जर रस्ता खराब झाला आहे की एवढी वाहतूक आहे तर मग अगदी यायला सुद्धा अडचण आहे. तर
कारखान्याच्या ऊस वाहतुकीमुळे भरपूर कारखाने म्हणजे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आता असं आणि शाळेला मुलं यायची म्हटली तरी सुद्धा अडचण आहे, मोठ्या प्रमाणात अडचण आहे. अशी एक रस्त्याची अवस्था होऊन बसली.
मग कारखाना मग ऊस तुमच्या गावातला भागातला उचलत नाही का?
नाही, गेल्या वर्षी तर अशी परिस्थिती झाली की ऊसच उचलणार नाही, भरपूर शेतकऱ्यांना त्रास झाला.
मग तुम्ही काय पर्याय काय केला?
आम्ही वारंवार जाऊन त्यांना भेटीगाठी केल्या, त्यांनी कुठला ते प्रक्रिया काय आमच्यावर हीच केली नाही. ही ऊस उचलण्यासाठी काय त्यांच्याकडून तसं काय कारवाई झाली,
मग एवढे नेते आहेत, जनतेचे सेवा लोकप्रतिनिधी आहेत, माजी मंत्री आहेत त्याच्यामध्ये, तर हे काय या समस्येकडे लक्ष देतात का नाही?
त्यांनी काहीच लक्ष दिलेलं नाही आत्तापर्यंत. आत्तापर्यंत त्यांनी काय केलं नाही त्याचा अर्थ त्यांच्या विरोधात आम्ही असं काम करावं लागलं.
बरं, आता उपोषणाबाबत आता तुम्हाला विस्तार अधिकारी पण भेटले, त्यांनी पण सांगितलं, पत्र दिलं, तर आता तुमची काय भूमिका, कसं काय उपोषण काय?
आणि माझा ठाम निर्णय असा आहे की ग्रामपंचायत नऊ वर्षाची आठ नऊ वर्षाची काय करू शकत नाही, ती पंधरा दिवसात काय करणार आहे असा माझा निर्णय. त्यासाठी मी ठाम आहे. तुम्ही कामाला लागा, त्याची आकारणी करा, कर वसूल करा, ग्रामपंचायत दप्तरला नोंद करून कर वसूल करा, त्यानंतर मी उपोषण सोडतोय. आणि जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत उपोषणाला ठाम बसणार.
ही अ, सविस्तर उपोषणाबाबत माहिती दिलेली आहे विलास सरगर यांनी. आणि जोपर्यंत कारखान्याच्या जी मालमत्ता आहे ती ग्रामपंचायत दप्तरी नोंद होत नाही आणि त्याच्या कर आकारणीला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपलं उपोषण सुरूच ठेवणार आहे असा निर्णय घेतलेला आहे. आणि आपण बघतो की उपोषण निदान आमरण उपोषण असं त्यांनी लिहिलेलं आहे. आता प्रशासनाकडून पण हालचाली सुरुवात झालेली आहे. बघूया या संदर्भात काय निर्णय होतो तो.